नमस्कार मित्रांनो, राज्याच्या राजकारणातून आताची एक महत्त्वाची बातमी. शिंदे गटाच्या युवा सेनेला मोठा दणका. शिंदे गटाची युवा सेना फुटली, केली आहे मोठी कारवाई. या बड्या नेत्यावर झाली आहे शिंदे गटातून मोठी कारवाई, केलंय पक्षातून बरखास्त. नेमकं काय झालंय हे सविस्तर बघण्या अगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे रोज नवनवीन राजकीय घडामोडी तुम्हाला बघायला मिळतील. आणि जर तुम्ही कट्टर ठाकरे समर्थक असाल तर कमेंटमध्ये नक्की सांगा खरी शिवसेना युवा सेना कोणाची. तर या महत्त्वाच्या बातमीस आपण सुरुवात करूया. एकनाथ शिंदे यांना शिवसेना पक्ष आणि चिन्ह मिळालं, परंतु त्यासोबत आदित्य ठाकरे यांची युवा सेनाही त्यांनी शिवसैनिकांच्या मतानुसार चोरलीच, परंतु युवा सेना ही आदित्य ठाकरे यांचीच होती आणि राहील. परंतु त्या शिंदे गटाकडे त्यांचे कार्याध्यक्ष म्हणून असलेले पूर्वेश सरनाईक हे कार्याध्यक्ष झाल्यानंतर त्यांनी युवा सेनेचा कारभार हाती घेतला. परंतु खरी युवा सेना कोणाची आहे सर्वांना माहीत असताना आता शिंदे गटाच्या युवा सेनेमध्ये दुफळी माजलेली आहे आणि त्यांच्याच युवा सेनेतील प्रमुख नेत्याची शिंदे गटाने हकालपट्टी केलेली आहे. काही दिवसांपासून शिंदे गटाच्या युवा सेनेमध्ये अनेक दिवसापासून अंतर्गत वाद आहेत. अनेक नेते एकमेकांशी शीतयुद्धात मग्न आहेत. त्यामध्येच काही दिवसांपूर्वी पूर्वेश सरनाईक कार्याध्यक्ष शिंदे गटाची युवासेना यांच्या कार्यालयात एक मोठी घटना घडली आणि त्या घटनेमध्ये रायगड जिल्हा जी सरचिटणीस असतील किंवा रायगड युवा सेनेचे शिंदे गटाच्या अध्यक्ष असतील किंवा इतर सर्व रायगड जिल्ह्यातील पदाधिकारी यांच्या नियुक्त्या झाल्या होत्या. दोन ते तीन दिवसच झाले नाही नियुक्तीला, तोपर्यंत त्यांची जी मीटिंग बैठक आयोजित केली होती पूर्वेश सरनाईक यांच्या उपस्थितीमध्ये आणि त्या बैठकीमध्येच हाणामारीचं चित्र समोर आलं आणि पूर्वेश सरनाईक यांच्यासमोरच युवा सेना शिंदे गटाची यांचे अनेक मोठे पदाधिकारी एकमेकात भिडले आणि एकमेकांवरच हल्ला केला. त्यामध्ये शिंदे गटाचे कोकण विभागाचे सोशल मीडिया समन्वयक आणि युवा सेनेचे कोर कमिटीचे सदस्य असलेले रुपेश पाटील यांनी व त्यांच्या समर्थकांनी त्यांच्याच रायगड जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांना मारहाण केल्याची घटना घडली. त्याचाच निषेध म्हणून शिंदे गटाच्या युवा सेनेने कोर कमिटीचे सदस्य असलेले रुपेश पाटील त्यांना पक्षातील सर्व पदावरून बरखास्त केलं. तसेच रायगड जिल्ह्यातील सर्वच जे काही दोन दिवसापूर्वी नवनियुक्त झाले होते सर्व पदाधिकाऱ्यांची सुद्धा पदं काढून घेतली. त्यामुळे आता रायगड जिल्ह्यात युवा सेना आणि रुपेश पाटील हे नाराज झालेले आहेत. त्यांना सर्वच पदावरून काढून टाकल्याची घोषणा युवा सेनेचे सचिव राहुल लोंढे यांनी पत्रकार पत्रकाद्वारे सांगितलं. त्यामुळे आता युवा सेना जी शिंदे गटाची आहे ती डुप्लिकेट आहे आणि युवा सेना खरी आहे ती ठाकरेंचीच आहे असं सगळीकडेच वातावरण निर्माण झालेलं आहे. त्यामुळे आता पुढे शिंदे गटाचे हे रुपेश पाटील काय निर्णय घेतात याकडे लक याकडे लक्ष लागलेलं आहे. त्यामुळे आता येणाऱ्या काळात शिंदे गटाच्या या युवासेनेमध्ये अंतर्गत जास्त दुफळी पाहायला मिळत आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? असंच अनेक ठिकाणी व पुढेही शिंदे गटाची युवासेना असेल किंवा शिंदे गटाची सेना असेल ती फुटेल का? तुम्हाला काय वाटतं? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.